गरम व्याघ्रांबर, कंठी शोभे वासुकीचा हार, कंठी शोभे वासुकीचा हार, शोभे वासुकीचा हार, शोभे वासुकीचा हार, भस्मावटी रुंडमाळ, भस्मावटी रुंडमाळ, हाती त्रिशूळ नेत्री काळा.
कैलासीच्या देवाल देवाचं आणि भक्ताचं युद्ध चालू आहे.
हा,
या युद्धात या यक्षाला थांबविलं, याला कारण तू आहेस.
मी आहे तो कसा काय?
होय देवा, तू मला प्रसन्न झालास, आशीर्वाद दिलास, मनमना भव, मनातील प्रत्येक इच्छाकांक्षा पूर्ण होतील हा तुझा शब्द.
हा, दिला तुला मी शब्द.
मग सांग देवा,
हा,
उद्या किती वाजता जातो उद्या? इतक्या लवकर काय जातो? म्हणजे किती वाजता? बारा वाजता. गेम किती?
आजपर्यंत नाट्यरसिकांचं मला प्रेम.
गेम किती होते?
स्वकर्तव्याच्या परिपूर्णतेसाठी राष्ट्रविश्वर भेर फटका मारिला आणि आठवण व्हावी ती महाराजांची. केव्हा एका महाराजांच्या दोन चरणातील मस्तकाला चर्चित करेल असं झालंय या मनाला. महाराज, हा चंद्रमौली आपल्याला साष्टांगपणे पाहत करतोय.
कल्याण होईल.
आपला आशीर्वाद आणि त्या आशीर्वाद कवच सदैव माझ्या मागे ठेवा, एवढी तुमच्या चरणी माझी प्रार्थना, तुमच्या चरणी माझी प्रार्थना.
हा.
महाराज.
ऐकतो क्षणी काही माझा कसा धका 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 धावू लागला. आई काळजी करू नको.
तुमच्या
आज बापूस नसताना कोणी जर विचारला तर ह्यो बापूस आणि मी आहोत.
हा, आता
बरोबर बरोबर.
काय सांगा, आम्ही सांगतो नाव कसली
तुमच्यावर एक मोठी जबाबदारी देतो. तुम्ही पाणवठ्यावर दोघांनाच जायचं नाही. तुमचा विनोदी स्वभाव आहे, माया ममतेची फुंकर त्याच्यावर मारावी.
बरं,
त्याला तुमच्या समेवेत घेऊन चला, लवकर चला आणि लवकर घेऊन या.
लवकर.
मी हात जोडतो,
चला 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 चला.
त्याला सांभाळ. कल्याण. हे परमेश्वरा, ज्या मुलाचे आईबाप त्याच्यापासून दूर असतात, ज्या मुलाचे आईबाप त्याच्यापासून दूर असतात, त्याच्या सुखा
घेता
तिला केवळ वाद करण्यासाठी
करूया जय जयकार, करूया जय जयकार, या करूया जय जयकार, करूया जय जयकार, या करूया जय जयकार.
लिहिलं जे भाळी ते न चुके कदाकाळी. प्रत्येक प्राणी मात्राचं विधिलेख लिहिणं हेच या सटवी देवीचं कर्तव्य आहे. एकदा का मी माझ्या हातानं विधिलेख लिहिला की कुणालाही तो वाचता येत नाही आणि कधीही तो पुसला जात नाही. म्हणूनच लिहिलं जे भाळी ते न चुके कदाकाळी असंच म्हटलं जातं. हे जरी माझं कर्तव्य असलं तरी सुद्धा ज्या ज्यावेळी देवतांवर संकट आलं बऱ्याच वेळा मी सहकार्य केलेलं आहे. मागील दिवसांची आठवण झाली तर तो प्रसंग अजूनही माझ्या नजरेसमोर उभा राहतोय. देव दानवांचं युद्ध सुरू झालं. देव दानवांच्या संघर्षात दानवी शक्ती प्रबळ होऊ लागली आणि दैवी शक्ती कुठेतरी लोप पावते की काय.
सावधान.
सावधान.
काय बरं, माझ्या जीवनात तुमच्यामुळे आनंद निर्माण आता अवकाश झालाय.
काय
अरे, आजचा दिवस म्हणजे माझ्या आनंदाचा क्षण. आज आज माझं लग्न झालंय, पण समजा कदाचित माझ्या लग्नाला जर का माझी आई असती ना, तर तिला केवढा आनंद झाला असता. पण एवढा नशीबवान मी कुठे? मी तर कमनशीब.
मनाला फूल.
फुल पडे फुल पडे फुल पडे तव मनास बघून बाह्य रंगरूप,
वा!
बघून बाह्य रंगरूप, डाव तुझा सुशील भाव कळला मला. असा हा डाव तुझा सुशील भाव कळला, तुझा तुझा डाव तुझा सुशील भाव कळला.
आहा दोन दिसांची सगळी नाती उडी उरे अंती शोभती. पहिला तिराची हाक ऐकता, पहिला तिराची हाक ऐकता, स्मरतो एक सहारा.
कपडे घराकडे दिलं, घराकडे गेले, राजांकडे दिलं आणि पटकन धावत धावत दिले. हे गेले कडे. आता काय करतलं हे कसा बांधणार हो? तुका काय कुकाले घालू हो? ज्याचा जळता त्याका कळता, समजला? तुका नाही समजता. आज प्रीतीला पंख हे लागले, आज प्रीतीला, आज प्रीतीला, आज प्रीतीला पंख हे लागले. ते पाखरू चालले रे, ते परते पाखरू चालले रे, ते परते पाखरू चालले रे. उंच मनोरी उभ्या जगाचे, उंच मनोरी उभ्या जगाचे, हे स्वप्न सुखाचे, हे स्वप्न सुखाचे, तुझी लाडकी राहिले.
हे सत्य ते तुला कळत नाही, फक्त सत्य आहे. देवा, हे देवा, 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 तुझ्या स्वागत. देवा, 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 देवा. कोण झाला होता एक क्षण तरी तू
माझ्या स्वागतासाठी.
तू वाट चुकलो जिथं मी तिथं दाविली तू वाट. तुझ्यामुळं उमजलं मीच मला थेट. सुख दुःख एकामेका वाटलं वाटलं. भेटला देव माझा, भेटला देव, भेटला देव माझा, भेटला देव, भेटला देव माझा, भेटला देव.
रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरजं रामाय तस्मै नमः.
खूप छान.
आमच्या प्रेमाची आपली साल सन्मान. हा बरं, धन्यवाद, आभारी हा.
तू मला कथन
हा? ए, काय बोलण्यासाठी तत्पर होतेस तू? तुझं भाळपण मी तुला सांगावा? अगं सटवी देवीची कन्या आहेस तू माझं नाही, आणि असं असताना मला भाळपण विचारतेस? कन्या म्हणून तुझं भाळपण जर मी तुला सांगितलं, उद्या एक देवांच्या कन्या येतील, दानवांच्या येतील, मानवांच्या येतील, सर्वच कन्या माझ्यापर्यंत येतील आणि मला भाळपण विचारतील आणि सांगतील, सटवी देवी तू तुझ्या कन्येचं सांगितलं, मग आमचं का नाही सांगत? काय उत्तर द्यायचं आम्ही तुला?
आई तरी सुद्धा आई माझी विनवणी आहे, आई मी हट्ट धरते, आई सांग नको आई, आई विचारायचं आई आई इच्छा करते.
हे बघ, नको तो हट्ट काही कामाचा नाही, नको तो हट्ट काही कामाचा नाही. हा प्रश्न रात्रीचा नको, असं
माझ्या प्रश्नाचं उत्तर जर का मिळालं नसेल ना तर स्त्री इच्छा भंगाचं महत्पाप तुझ्या माथी लागेल.
आहा आ आ
काय केलंस हे? आता तू माझी कन्या आहेस, मी आई आहे तुझी.
Birthday boy Chandrakant Bandivdekar. तसेच उत्कृष्ट अशी स्त्री भूमिका करणारे नरेंद्र गावडे गेली सत्तावीस वर्ष ते काम करत आहेत. त्यानिमित्त आज गाळे गावातर्फे त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. ते सर्वांनी जोरदार टाळ्याच्या जोरात त्यांचं करायचं, जोरदार टाळ्या करून. धन्यवाद. आता लवकर लवकर नाटकाला सुरुवात करत आहोत.
फुल पडे तव मनास,
यक्षाच्या मनाला भूल.
फुल पडे, फुल पडे, फुल पडे तव मनास, बघून बाह्य रंगरूप,
वा
बघून बाह्य रंगरूप, डाव तुझा कुटील भाव कळला मला. आता हा डाव तुझा कुटील भाव कळला, तुझा तुझा डाव तुझा कुटील भाव कळला.
आहा दोन दिसांची सगळी नाती उडी उरे अंती शोभती पहिला तिराची हाक ऐकता, पहिला तिराची हाक ऐकता.
अभिषिक्त तूच राजा, हृदयात ठेवणारा मार्गस्थ दीप माझा, हाच दीप मनाचा. अभिषिक्त तूच राजा, हृदयात ठेवणारा मार्गस्थ दीप माझा. तव संगती सुखाचे, तव संगती सुखाचे, साम्राज्य मी लुटावे, अरनिमिष लोचनानी पाहे तुला पावे, अरनिमिष लोचनानी पाहे तुला.
नत्वा स्वां कुलदेवतां च कमला विघ्नेश्वरं शारदा वक्षे कृष्णविवाहकौ सुखमिदं तेतोहरं सुष्मितां स्वसेवान् गुणान् वर्णनपरि श्रान्तः स विश्रान्तये नित्यं।
मित्र
टाक टाक टाक.
आहा, वाट चुकणार नाही जीवन तुझी, वाट चुकणार नाही जीवन तुझी, वाट चुकणार नाही जीवन तुझी, वाट चुकणार नाही जीवन तुझी.
सुरत रागिणी नवकळयागिनी, सुरत रागिणी.
घेऊनी मावळ मराठी मराठी, घेऊनी मावळ मराठी. फुलला फुलला चांदण्याचा मळा, आकाशी फुलला फुलला चांदण्याचा मळा. तो गेला, अहंकार झाला वाया गेला, अहंकार झाला तो वाया गेला, अहंकार झाला तो. फुलं माझे श्रेष्ठ रूप माझे आहे छान, फुलं माझे श्रेष्ठ रूप माझे आहे छान. सूर्यास्त होता होई खाली त्याची माझे घर, सूर्यास्त होता होई खाली त्याची माझे घर. अहंकार झाला तो वाया गेला.
हरी सोबत.